अजिंठा नागरी बँकेतील ठेवीदारांना पाच लाख रुपयापर्यंतची ठेवी परत करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पाच हजार ठेवीदारांच्या खात्यात एकतीस मार्चपर्यंत डी आय सी जी कडून सुमारे एकशे चाळीस कोटी रुपये जमा होणार आहे. ते ठेवीदारांना लगेच काढता येतील. यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर उर्वरित लहान मोठ्या ठेवीदारांना लवकरात लवकर ठेवी परत होण्यासाठी कर्ज वसुलीवर भर देण्यात आला आहे. यातून एप्रिलमध्ये दुसऱ्या टप्प्यात ठेवी परत मिळवण्यासाठी सुरुवात होईल, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.
अजिंठा नागरी सहकारी बँकेच्या संचालक मंडळाने रिझर्व्ह बँकेचे नियम अटी कायद्याचा भंग करून कर्जाचे वाटप केले आहे. यामुळे बँकेवर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून रिझर्व्ह बँकेने निर्बंध घातले आहे. बँकेत शहर परिसरातील तेवीस हजारांवर ठेवीदारांच्या चारशे शेहेचाळीस कोटी रुपये ठेवले आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे विमा संरक्षणाअंतर्गत नव्वद दिवसात ठेवीदारांना पाच लाख रुपयांपर्यंतच्या ठेवी परत मिळायला हव्या होत्या. मात्र प्रशासक व संचालक मंडळाने यातही चालढकल केली. यामुळे सहा महिन्यांचा कालावधी उलटून तरी ठेवी परत मिळालेल्या नाही. याबाबत त्याची दखल घेऊन डी सी आय सी जीकडे Deposit Insurance and Deposit Guarantee Corporation विमा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. पाच लाख रुपयांपर्यंत ठेव असलेल्या पाच हजार ठेवीदारांच्या विम्याचे क्लेम मंजूर झाले असून तीन दिवसात एकशे चौचाळीस कोटी रुपये ठेवीदारांच्या खात्यात जमा होणार असल्याचे यावेळी सूत्रांनी सांगितले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.